अध्यक्ष महोदय, अ, अतिशय चांगलं विधेयक हे अ, या ठिकाणी आलेलं आहे. अगदी एस आर ए स्कीम्समध्ये काय काय अडचणी निर्माण होतात त्याचा विचार करून अ, एक चांगलं विधेयक या ठिकाणी आलेलं आहे. मी अ, मंत्री महोदयांचे अभिनंदन करतो. अ, एक दोन गोष्टी फक्त या निमित्ताने अ, अ, आणखीन आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांच्या नजरेस आणून द्यायची इच्छा आहे. अध्यक्ष महोदय, तेहतीस अ मध्ये जो अ, बदल सुचवलेला तो अतिशय सूक्ष्म बदल आहे. जे आतापर्यंत सक्षम प्राधिकरण करत होतं काम, ते सक्षम प्राधिकरणाच्या बरोबरीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सुद्धा करावं अशा पद्धतीची अ, त्यातली आहे. बाकी चार पाच वेळेला ते विधेयक अ, सतत वाचून लक्षात येत नव्हतं की जुन्या सेक्शनमध्ये आणि नवीन सेक्शनमध्ये काय बदल आहे. तर नवीन सेक्शनमध्ये केवळ सीईओची एक नाव त्याच्यात वाढवलेलं आहे. आणि तेहतीस ब हा संपूर्णतः नव्याने इन्सर्ट होतोय, ज्याची माहिती माननीय मंत्री महोदयांनी दिली की भाडं आज सर्वात मोठी भीती झोपडपट्टी पुनर्वसन अ, योजना राबवताना झोपडपट्टीवासियांच्या मनात असते ती हीच असते की भाड्यावर बाहेर गेल्यानंतर प्रोजेक्ट होईल की नाही आणि प्रोजेक्ट जर का अडकला तर त्याच्यानंतर अ, भाडं मिळत राहील की नाही, ही सर्वात मोठी भीती असते. आणि त्याच्यावर एक चांगला मार्ग या ठिकाणी अ, काढलेला आहे. यात सुद्धा अध्यक्ष महोदय, साधारणतः ज्या जी प्रकरणं जी आर सी किंवा ए जी आर सीकडे जायची ती आता अ, त्याचेही अधिकार अ, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांकडे आलेले दिसत आहेत. म्हणजे थोडक्यात मुख्य कार्यकारी अधिकारी सुद्धा आता कॉजेस कॉसी ज्युडिशियल काम करेल असा अ, यातला मोठा बदल हा झालेला आहे. अध्यक्ष महोदय, हे दोन्ही बदल अतिशय स्वागतार्ह यासाठी आहेत की सक्षम प्राधिकरणांकडे असलेल्या कामाचा बोजा, जी आर सी कडे कामाचा असलेला बोजा, ए जी आर सी कडे कामाचा असलेला बोजा, या सगळ्यामुळे कामाचा निपटारा होत नाही. असंख्य प्रकरणं जी आर सी मध्ये अडकून आहेत, असंख्य प्रकरणं ए जी आर सी मध्ये अडकून आहेत आणि त्यामुळे तिथला थोडासा बोजा कमी केलेला दिसतो. पण ह्याची जबाबदारी आपण सीईओकडे देत आहे, प्रमुख कार्यकारी अधिकाऱ्यांकडे देत आहे, त्यांना तरी वेळ आहे का?
यांना बोलायला द्यायचं का?
सो जी आर सी आणि ए जी आर सी मधला लागणारा विलंब हा आपण एक वेगळं अ, अधिकाऱ्याकडे ते काम सोपवत असलं तरी त्याला तरी अ, ते होणार आहे का, हा प- प्रश्न एक.
यांना बोलायचं तुम्ही?
आणि या निमित्ताने एक मागणी करू इच्छितो, माननीय मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलं तर बरं होईल, की जी आर सीमध्ये आणि ए जी आर सीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची अन्य सुद्धा प्रकरणं आहेत. हे तर फक्त भाड्यावर जे जात नाहीत त्यांच्याबद्दल आहे किंवा जे अ, योजनेमध्ये सहभागी होत नाही आहेत त्यांच्याबद्दलचे हे दोन सेक्शन्स इथे आणलेले आहेत. परंतु पात्रतेचे विषय आहेत, दोन विकासकांच्या मधले वाद आहेत, कोणाकडे नेमकं त्यांचं पाठिंबा कोणाकडे आहे, एकावन्न टक्के लोकांची सहमती कोणाकडे, असे अनेक प्रकरणं हे जी आर सीमध्ये पेंडिंग आहेत, असे अनेक प्रकरणं ए जी आर सीमध्ये पेंडिंग आहेत. माझी विनंती ही आहे की या निमित्ताने सरकार G R C, A G R C आणि वेगवेगळे कॉम्पिटंट अथॉरिटीज यांच्याकडे किती प्रमाणात काम पेंडिंग आहे याची माहिती घेणार का आणि त्यानुसार जी आर सीची संख्या वाढवण्याची आवश्यकता आहे, कॉम्पिटंट अथॉरिटीजची संख्या वाढवण्याची संख्या आहे, तर त्यानुसार ही अधिकाऱ्यांची क्वासी ज्युडिशियल अथॉरिटीजची संख्या वाढवणार का, हा माझा.